नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती प्रोसेडिंग लेखन कसे करावे. या ठिकाणी माहे सप्टेंबर महिन्याचं सभा क्रमांक चार याचे मी शाळा व्यवस्थापन समितीचे प्रोसेडिंग लेखन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे, केंद्र, तालुका आणि जिल्हा या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी <clears throat> शाळा व्यवस्थापन समितीचे प्रोसेडिंग लेखन करत असताना तारीख, विषय, ठराव क्रमांक, ठराव किंवा ठरावाचा तपशील आणि शेरा असे हे पाच कॉलम आपल्याला महत्त्वाचे आहेत. तारीख या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. मी एकोणावीस तारखेला एकोणावीस नऊ दोन हजार चोवीसला ही सभा घेतलेली आहे, म्हणून मी या ठिकाणी एकोणावीस तारीख या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. विषय या ठिकाणी टाकायचा आहे, ठराव क्रमांक आणि ठरावाचा तपशील याप्रमाणे राहील. गुरुवार दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने प्रस्तावना करून घ्यायची आहे. त्यानंतर सभेतील पहिला विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. या ठिकाणी चौथी सभा आहे आणि हा पहिला विषय आहे, म्हणून मी चार ऑब्लिक वन असं हे केलेलं आहे. या ठिकाणी सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. पहिला विषय या पद्धतीने घेतलेला आहे. दुसरा विषय माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत शाळेचा सहभाग. या ठिकाणी तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत आपल्या शाळेतील विद्यार्थी व शिक्षक यांनी मागील महिनाभर आपल्या शाळेत विविध असे उपक्रम आयोजित केले होते व या उपक्रमातून विद्यार्थ्यांना शाळेविषयी आवड निर्माण झालेली आपणास दिसत आहे. या विविध उपक्रमाद्वारे गैरहजर विद्यार्थी देखील शाळेत आवडीने येत आहेत व या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये विविध कौशल्य विकसित होताना दिसत आहे. माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे यश दिसून आले. उपक्रमात भाग घेतल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये कला, सजावट आणि कल्पकतेची भावना वाढते. त्यांना विविध क्रियाकलापांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली, जसे की भिंतीचित्रे, सजावटीचे वस्त्र, वृक्षारोपण इत्यादी. गटात काम करताना विद्यार्थ्यांना टीमवर्क आणि सहकार्याचे महत्त्व शिकायला मिळ मिळते.
या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांचा विकास होतो आणि त्यांच्या एकूण शिक्षण अनुभवाला सकारात्मक परिणाम होतो. याबाबत सभेत चर्चा करण्यात आली. सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, विषय क्रमांक तीन, शाळा विकास आराखडाबाबत आढावा घेणे. तपशील या पद्धतीने लिहिलेला आहे. शाळा विकास आराखडा तयार करताना काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेतले पाहिजे. यामध्ये शाळेचे उद्दिष्ट, धोरणे, उपक्रम, संसाधने आणि अंमलबजावणीची पद्धत यांचा समावेश करणे यावर चर्चा करण्यात आली. मूलभूत सुविधा, शिक्षणाची गुणवत्ता, शाळेच्या समोर असलेल्या समस्यांचे विश्लेषण करणे, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, तंत्रज्ञानाचा समावेश, भौतिक सुविधा आणि साधने, दान व सहकार्य स्रोत, वर्गगृहाची स्थिती, विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर आढावा घेणे अशा अनेक प्रश्नांवर सखोल विचार करण्यात आले व तसा ठराव पास करण्यात आला. या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय या ठिकाणी चार नंबरचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, महावाचन अभियानांतर्गत वाचन उपक्रम घेणे. महावाचन अभियानांतर्गत वाचन उपक्रम आयोजित करण्यासाठी नियोजन करण्यात आले. वाचनाची आवड निर्माण करणे, सामाजिक वाचन संस्कृती विकसित करणे, वाचन स्पर्धा, वाचन महोत्सव, पुस्तक संमेलन, वाचन कार्यशाळा, पुस्तकांची निवडकता, वाचन कक्ष, ई पुस्तक, ऑडिओ बुक्स आणि वाचन अनुप्रयोगांचा वापर याप्रमाणे महावाचन अभियानांतर्गत वाचन उपक्रमांची योजनेची रूपरेषा तयार केली व विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची रुची निर्माण करण्यासाठी सामाजिक सहभाग महत्त्वाचा आहे असे या चर्चेमधून समोर आले. या पद्धतीने सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. पुढील विषय, विषय क्रमांक पाच, आनंददायी शनिवार राबविण्याबाबत. आनंददायी शनिवार हा उपक्रम विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना मानसिक तणावमुक्त करण्यास आणि शाळेत एक आनंददायी वातावरण निर्माण करण्यास मदत करतो. यासाठी काही उपक्रमांची योजना तयार करता येईल. आमच्या शाळेतील शिक्षक श्री टिंबटिंब यांनी या सभेमध्ये आपल्या शाळेत राबवत असलेल्या विविध उपक्रमांची यादी वाचन करून दाखवली. खेळ आणि स्पर्धा, कला आणि हस्तकला, सांस्कृतिक कार्यक्रम, वाचनाचा समावेश, कथावाचन, पुस्तक चर्चा, शैक्षणिक प्रश्नोत्तरे किंवा क्यूज आयोजित करणे, परिसर सजावट, प्लांटिंग कार्यक्रम, योग आणि ध्यान, आहार विज्ञान, फीडबॅक यामध्ये प्रश्नावली, उपक्रमानंतर विद्यार्थ्यांचा फीडबॅक घेऊन पुढील उपक्रम सुधारणा करणे, आवडीनुसार निवडक उपक्रम यामध्ये विद्यार्थ्यांचा आवडीनुसार उपक्रमांची निवड करणे. या उपक्रमांनी आनंददायी शनिवार आनंददायी आणि संस्मरणीय बनवण्यास हे विविध उपक्रम आपल्या शाळेत राबवित आहोत. या पद्धतीने सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक सहा, उल्हास कार्यक्रम अंतर्गत ॲपमध्ये माहिती भरणे. या ठिकाणी उल्हास ॲपमध्ये आपल्या गावातील जे लोक निरीक्षर आहेत अशा अशांचा सर्वेक्षण करून आपणास त्यांना वाचन लेखन किमान क्षमता प्राप्त करून द्यायचा आहे. त्यासाठी आपल्या गावामध्ये आपल्याला सर्वे करणे गरजेचे आहे आणि शासनाच्या धोरणानुसार या निरीक्षर व्यक्तींना किमान अध्ययन कौशल्य प्राप्त करून द्यायचे आहे. जे निरीक्षर व्यक्ती आपल्या गावात सर्वेक्षणांती आढळतील अशांची नोंदणी उल्हास ॲपला यांची नोंदणी करून त्यांना टॅग करून घ्यायचे आहे व त्यांना स्वयंसेवक नेमून त्यांचे अध्यापन वर्ग सुरू करायचे आहे. याबाबत सखोल चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा पास करण्यात आला. या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला आहे. पुढील विषय या ठिकाणी मी सात नंबरचा विषय घेतलेला आहे, एन वेळेस उपस्थित होणारे विषय. आपल्याला जर सप्टेंबर महिन्यात अजून एखादा विषय ॲड करावायचा असेल तो आपण ॲड करू शकतो. हा शेवटचा विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे. एन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी ठराव सर्व सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या पद्धतीने मी सप्टेंबर महिन्याचं सभा क्रमांक चारचे शाळा व्यवस्थापन समितीचे प्रोसेडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.